आपण आता मुंडेगाव गावामध्ये हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज गतीर त्यांच्या घरी आलो आहे. मी पहाटे 4 वाजेला नाशिकवरून निघालो आणि मी इथं जिंदाल कंपनीच्या इथे सकाळी आलो आहे, कारण मुंडेगाव, तिकडे मुकणे, पाडळी या तीन गावांची नागरिक जे आहेत ते इथं गॅसच्या टाकीचा स्फोट होऊन जीविताला हानी होऊ शकते, म्हणून आम्ही ते तिन्ही गावांमधले नागरिक इतर गावांमध्ये रहिवाशाला गेलेले होते, कुठे नातेवाईकांकडे गेले, गावांमध्ये कुणी नव्हतं. आणि मग मी सकाळी इथं आलो, महाराजांनी माझे व्हिडिओ पाहिले आणि महाराजांचा मला फोन आला. महाराज म्हटले, माऊली तुम्ही आमच्याकडे नाश्त्यासाठी या. मग आज मला महाराजांबरोबर इथं नाश्ता करण्याचा योग आला. आणि महाराजांचा परिचय म्हणजे इगतपुरी तालुक्यामधील एक असं व्यक्तिमत्व, परखड आवाज, त्यांचं वास्तववादावर बोलणं, आक्रमकता एक वेगळंच. म्हणून मी नेहमी माझ्या व्याख्यानांमध्ये सांगत असतो की जेव्हा जेव्हा आपल्याकडे सप्ते असतील, वेगवेगळ्या सोहळ्यांना तुम्हाला काय मोठे मोठे महाराज बोलवायचे तेवढे बोलवा, परंतु जेव्हा असतील सप्ते असतील तेव्हा तालुक्यातील भूमिपुत्र कीर्तनकारांनाच तुम्ही तारखा द्या, ही माझी सगळ्यांना विनंती आहे.
माऊली रामकृष्ण हरी. तुम्हाला भेटल्यानंतर खूप आनंद वाटला.
रामकृष्ण हरी.
आज आमच्या मुंडेगाव परिसरावरती हा भीषण प्रसंग जो ओढवलेला होता, तर आपण आम्हाला या ठिकाणी येऊन मदत जी केली, 2-3 दिवसापासून आपण जे आमची भेट घेत आहात, स्वतः जिंदल कंपनीमध्ये जाऊन तुम्ही तिथली आग आटोक्यात कशी त्या ठिकाणी आणता येईल याच्याकरता अतोनात प्रयत्न त्या ठिकाणी करत आहात. सगळी आपली टीम युद्ध पातळीवरती त्या ठिकाणी काम करत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आमच्या सर्व सामान्य माणसाकरता देवदूत म्हणून या ठिकाणी आलेला आहात. तर मला असं वाटतं त्या काळामध्ये भारत स्वतंत्र होण्याकरता भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आदी करून क्रांतिकारी शूरवीरांनी जे प्रयत्न केले होते तेच प्रयत्न आजच्या काळामध्ये आदरणीय श्री विनोद भाऊ नाठे, भूमिपुत्र फाउंडेशनचे सर्वेसर्वा, त्यांच्या या कामातून या ठिकाणी ही सगळी गोष्ट करत आहेत. आम्हाला खरंच आपल्याबद्दल खूप स्वाभिमान आहे. भगवान पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आहे आपण उत्तरोत्तर अशी समाजाची सेवा आपल्या हातून आपण करत राहावी. आज महाराष्ट्राच्या दृष्टीनं सगळ्यात मोठी या ठिकाणी ही जिंदल कंपनीची आग होती. त्या भीषण आगीमध्ये आज कुठल्याही प्रकारची जीवितहानी न होता आपण जी त्या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून भगवंताला प्रार्थना केली, अग्निदेवतेला प्रार्थना केली आणि अनेक युवकांना, तरुणांना घेऊन या ठिकाणी त्या आग विझवण्याचं काम तिथं सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ काढून आमच्यासारख्या सर्वसामान्य जनमानसांना जो दिलासा देण्याचा या ठिकाणी आपण हे काम केलेलं आहे त्याबद्दल आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं या ठिकाणी कमी आहे. मी मुंडेगाव ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतल्या सगळ्या मंडळीतर्फे, भाविकांतर्फे, जनसामान्यांतर्फे आपलं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय. उत्तरोत्तर आपल्याकडून अशीच समाजसेवा घडत राहील. आणि अजून एक जाता जाता सांगून जातो, जसं एका उदाहरणामध्ये घडलं होतं, एका जंगलाला आग लागली होती आणि एक चिमणी आपल्या चोचीतून पाणी त्या जंगलामध्ये टाकत होती. कोणीतरी त्या चिमणीला विचारलं का अगं चिवताई, अगं तुझ्या एवढ्याशा पाण्यानं ही संपूर्ण आग विझेल का? तर त्या चिवताईनं उत्तर दिलं होतं, दादा माझ्या तोंडातल्या पाण्यानं, या चिवताईच्या तोंडातल्या पाण्यानं आग विझणार नाही हे मला जरी कळत असेल, पण तरीसुद्धा जेव्हा कधीतरी इतिहास घडेल का या संपूर्ण आगीचं विझवण्याचं काम कोणी केलं होतं, ते त्या चिवताईनं केलं होतं, असं तुमचं सुद्धा नाव भविष्य काळामध्ये या जिंदल कंपनीच्या या प्रकरणामध्ये म्हणा किंवा या गोष्टीमध्ये म्हणा 100% तुमचा हा सक्रिय सहभाग असणार आहे. खूप खूप पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो आमच्या कीर्तनकारांबद्दल, ज्ञानोबा तुकोबांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणि महाराष्ट्रातल्या महापुरुषांबद्दल आपल्याला जो आदर आणि स्वाभिमान आहे, हा स्वाभिमान आणि आदर असाच उत्तरोत्तर आम्हाला प्रोत्साहित राहो, आम्हाला त्या ठिकाणी आपण प्रदर्शित करू अशी सद्भावना व्यक्त करतो. आम्ही सुद्धा कीर्तनामधून, प्रवचनामधून शाहू, फुले, आंबेडकर, ज्ञानोबा, तुकोबा, एकोबा, निळोबा आदी करून संपूर्ण क्रांतिकाऱ्यांची त्या ठिकाणी चरित्र सांगत असतो आणि तुमच्यासारखंच आमचं सुद्धा जनसामान्यांपर्यंत ज्ञानप्रबोधनाचं कार्य असतं. मला वाटतं कुठंतरी शक्ती आणि भक्ती जर एकत्र आली तर पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण व्हायला वेळ लागणार नाहीये, अशी पांडुरंगाला प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. नक्कीच काय झालंय आज म्हणजे ज्यावेळेस महाराष्ट्रातला वारकरी, शेतकरीच वारकरी आणि वारकरीच शेतकरी आहे, आणि हेच वारकरी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे धारकरी झाले तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं राहिलं.
वा.
आणि पांडुरंगाने आता मला महाराज काही तालुक्यातल्या लोकांनी मेसेज टाकले होते, Vinod Nathenचा बोलविता धनी वेगळा आहे. तर मी त्यांना सांगेल, मी एकदा ना पंढरपूरला गेलो पांडुरंगाच्या दर्शनाला आणि मी तिथे मुक्कामी थांबलो.
बर.
पहाटे मला दर्शन घ्यायचं होतं, तर पांडुरंग स्वप्नात आले आणि पांडुरंग मला म्हटलं, Vinod Nathe तू इथं काय करतोय?
वा.
मी म्हटलं काय झालं देवा, मी तुमच्या दर्शनाला आलो. ते म्हणे अरे हे अख्खं पृथ्वी, अख्खं जग, अख्खे माणसं कुणी बनवले म्हणे माणूस. म्हटलं पांडुरंगा तुम्ही. म्हणे मग मी बनवलंय ना. अरे पण त्यांना जगायला अन्न कोण बनवतोय? शेतकरी. म्हणजे शेतकरी सुद्धा माझंच दुसरं रूप आहे म्हणे. तू जाऊन शेतकऱ्याची सेवा कर, म्हणजे माझीच सेवा घडल आणि तुला इथं पंढरपूरला यायचीच गरज नाही म्हणे, तू माझ्या शेतकऱ्याची सेवा कर.
वा वा वा.
म्हणजे म्हणून मी नेहमी सांगतो, शेतकऱ्याची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा, त्या विठ्ठलाची सेवा.
वा वा वा.
म्हणून आपण ज्या माध्यमातून पांडुरंगाची सेवा करताय हेच दुसरं एक कार्य आहे, ही पण पांडुरंगाचीच सेवा आहे. माझी तुम्हाला सर्व कीर्तनकारांना एक या माध्यमातून विनंती आहे, जसं आपण स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वातंत्र्यासाठी संघटित झालो आणि स्वातंत्र्यासाठी क्रांती केली, तसं आज आपल्या देशामध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये म्हणजे भ्रष्टाचारी पुढारी आणि भ्रष्टाचारी अधिकारी या दोघांच्या विरोधामध्ये आत्ता तरुणांनी एकत्र येऊन आणि एक क्रांती करायची गरज आहे.
वा.
आपला देश, आपला राज्य, आपला तालुका, आपला जिल्हा क्रांतीची वाट पाहतोय.
मी सर्व या माध्यमातून एक विनंती करतो का तुम्ही तुमच्या कीर्तनामध्ये शेवटचे 5 मिनटं तुम्ही ह्या एका क्रांतीवर बोला. आपल्याला तरुण जागा करायचा आहे आणि तो संघटित झाला की एक मोठी क्रांती उभी राहील आणि इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातलं रयतेचं स्वराज्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेतलं रयतेचं स्वराज्य निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच माऊली, तुम्ही म्हटल्याप्रमाणे तुकोबारायांचं सुद्धा हेच मत आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. कुठे जर भ्रष्टाचार, अत्याचार, अन्नाचार, अन्याय होत असेल तर या अन्यायाला वाचा फोडण्याकरता आपण जसं काम करता तसं आमचंही व्यासपीठ हे धर्माचं व्यासपीठ आहे. या व्यासपीठावरून नक्कीच आम्ही धर्माबद्दल या गोष्टी बोलत राहू, बोलत राहणार. आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा. पांडुरंग परमात्मा नक्कीच या ठिकाणी आपल्या पाठीमागे सक्रिय सहभागी असणार आहे आणि भविष्यामध्ये आपल्या ज्या मनोकामना आहेत, आपल्या ज्या इच्छा आहेत का भ्रष्टाचार विमुक्त आपला देश झाला पाहिजे, आपल्या शेतकऱ्यांचं बळीचं राज्य आलं पाहिजे, इडापिडा जाऊ बळीचं राज्य येवो, हे जे या ठिकाणी आपल्या शेतकऱ्याचं ब्रीदवाक्य आहे ते बळीचं राज्य आणि रामाचं राज्य विशेष म्हणजे ते पुन्हा एकदा या भारतातल्या नागरिकांना, शेतकऱ्यांना यावं अशी या ठिकाणी या माध्यमातून मी एक शुभेच्छा व्यक्त करतो. आज आपण आमच्याकडे आलात, खरं तर मी पुन्हा एकदा म्हणतो, तुम्ही आमच्या मुंडेगाव वासियांकरता देवदूतच बनून आलेला आहात. खूप छान तुम्ही आम्हाला सपोर्टिंग केलेले आहे, शब्दाच्या माध्यमातून असेल, सहकार्याच्या माध्यमातून असेल, मीडियाच्या माध्यमातून असेल. आपला एक व्हिडिओ पाहून आमच्यासारखे अनेक युवा मंडळी या ठिकाणी प्रेरणादायी झाले. हा सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आहे. तुमच्याकडं धनांची श्रीमंती किती असेल याहीपेक्षा तुमच्याकडं मानवतेची श्रीमंती आणि माणुसकीची श्रीमंती अफाट आणि प्रचंड आहे. या गोष्टीला आम्हाला खूप खूप त्या ठिकाणी आनंद वाटतोय. विनोद भाऊ नाठे, आपलं हे जे कार्य आहे भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून हे उत्तरोत्तर असंच महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी प्रसिद्ध होत राहील, होतंय आणि आपण गोरगरिबांचे कैवारी म्हणून या ठिकाणी काम करत आहात. पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.
जय भूमिपुत्र.